नमस्कार मित्रांनो, मी प्रणित बंडबे, माझ्या Kokani Pranit YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आता आम्ही जातोय चहा पाणीला. इथे आपल्यासोबत चिन्मय आणि कल्पेश आहे आणि सोबत प्रिन्स आहे. तर जाऊया आता, बसची वाट बघतो आम्ही, बस आल्यावर भेटूया. मित्रांनो, आपली बस आलेली आहे. हीच आहे का? हा, हीच आहे वाटतं. हे इकडे खाली पाठीवर. चलो गाय, चहा पाणीला जाऊया, बस आलेली आहे. सीट चल पाठी चल, सीट इकडे बस. चल पाठी पाठी पाठी. मोरया. हा. या दादाची आज चहा पाणी आहे. तुला कसं वाटतं दादा?
छान वाटतंय.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय. आणि आता आपली बस सुटलेली आहे आपल्या वाडीतून. जास्त माणसं नाहीत, जास्त जेमतेम 20 एक जण आहेत. तर आता आपण पोहोचलोय भाट्यामध्ये. हा भाट्याचा समुद्र आहे. हो बघा, एक नंबर वाटतोय. सोबत पिंट्यात आहे.
हाय, मी विनोद चव्हाण उर्फ पिंट्या. आता आपल्याबरोबर जे आहेत ते ब्लॉग करणारे आपले प्रणित मनपे उर्फ बबलू, हे आपल्या सगळ्यांना गाडीत जे आहेत त्यांना वडापाव देणार आहेत, तरी त्यांचे हार्दिक स्वागत.
अविनाश चव्हाण.
आता आम्ही इथे पोचलेलो आहे. निवळीवाडी म्हणून त्यांची वाडी आहे. तर आता इथून आपल्याला चालत जायचं आहे. तर सर्वजण चालतायत. तर कसं वाटतं व्ह्यू नक्की सांगा. हे बा.
तेव्हा काय होत नाही, पण कुठं जायचं असं फिरायला
भारी आहे ना इकडे, आपल्यासारखंच आहे.
घेऊन आलो घरून. आपलं स्वागत, आपलं स्वागत, धाम ढोम.
हो, स्वागत केलं आपल्याला फटाके
मंदिर आहे, मंदिर आहे. तिथे आता झाकडीचं ना.
आता आपण आलोय घरी त्यांच्या. तर पाणी वगैरे पिऊन घेऊया.
पाण्यासाठी जरी लेट झालं तरी काय नाही, आम्ही धामणे मंडळी त्यांचा आभार मानतो. त्याच पद्धतीनं आमचं नरलेचं पाहुणं खास भाई होतात, त्याने पाहुण्याला विचारायची त्याला हे करतो, विनंती करतो.
मान दिल्याबद्दल धन्यवाद.
पाहुणे मंडळी, तुमचं गाव कोण?
नमस्कार, आमचं गाव गावखाडी आणि तो इथे सर्व इथे उपस्थित असलेल्या सर्वांना गणेश उत्सवाबाबत मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि त्यांचा शुभेच्छा देतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही आता या इथे येण्याचं कारण म्हणजे आमचे चिरंजीव म्हणजे आमचे बंधू अविनाश हरिश्चंद्र बंडबे हे तुमच्या गोताड, रामचंद्र गोताड यांची मुलगी चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही इथे हजर झालो. तुमच्या अनुमतीने पुढचा कार्यक्रम सुरू करण्यास आपली विनंती असेल तर आपण प्रोग्राम जरूर सुरू करावा.
आता काय बिग बास.
आमचं मूळ गाव गावखडी.
मी पसंत आहे.
हो.
टाळ्या!
एक घे परशा उचल, परशा उचल, माझं तू उचल दे दे दे.
त्यांच्या कन्येचा वसंती चहापाण्याचा जो कार्यक्रम पार पडला आहे, त्या कार्यक्रमासाठी रत्नागिरीतून आलेले गावखडी या गावातून आलेले बंडे परिवार, त्यांचे काही मित्रमंडळी, सर्व नातेवाईक, ग्रामस्थ, त्याचबरोबर जिथे हा कार्यक्रम पार पडला आहे ते आमचे खालगावचे सगळे ग्रामस्थ, निवळचेवाडीचे ग्रामस्थ, महिला मंडळ आणि रामचंद्र गोताळ यांचे सगळे धापाई पाचभाई त्यांचे भावकी आणि मित्रपरिवार असतील सगळे, ह्या सगळ्यांनी आजच्या ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची जी शोभा वाढवली त्याबद्दल मी आमच्या संपूर्ण गोताळ कुटुंबियांच्या वतीनं परिवारातर्फे आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आजचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
आता सर्वजण जेवायला बसले आहेत. या मित्रांनो आता जेवायला. समोर ऋग्वेद पाटील. मित्रांनो जेवायला इथे नाच चाललाय, जरा नाच बघूया. ढिक चिक चिक. आंबे आम्हाला जाऊ दे. फ्रंटच आहे. तर ऋग्वेद, तुला कसं वाटलं जेवण? डाळीत पाणी कोणतरी जास्त वतलेलं आहे त्यामुळे. तर आता आलोय बसमध्ये, चला जाऊया घरी. तर मित्रांनो आता आलो आपण बसमध्ये, घरी जाऊया. चलो गाईज.